आता अवघे 3 तास मतदानाला शिल्लक असताना उस्मानाबादमध्ये अनेक महिलांनी अद्याप मतदान केलेलं नाही, कारण त्या घरी पाण्याची वाट पाहत आहेत. आधी पाणी नंतर मतदान असंच या महिलांचं म्हणणं आहे. या महिलांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
उस्मानाबाद शहरात दर 17 दिवसाला नळाला पाणी येतं, इतकी पाण्याची अवस्था इथं गंभीर आहे. या सगळ्या महिला इथं आहेत, रोज पाण्यासाठी मोठा त्रास यांना सहन करावा लागतात. यातील अनेकांनी तर अजूनपर्यंत मतदानही केलं नाही. जणू सकाळपासून फक्त पाण्याचीच वाट पाहत होती की काय असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. पाण्यासाठीच दिवस अशी या महिलांची अवस्था आहे. ताई, पाणी नाही आहे, भीषण अवस्था आहे, काय सांगाल?
पाणी 15 दिवसाला येतं आणि आता ह्या महिन्यात तरी 2 वेळेस पाणी आलं, पण एकदम गढूळ, पिण्यासारखं सुद्धा नाही, जनावर सुद्धा पिणार नाहीत, असं घाण घाण पाणी आलेलं आहे उजनीचं. आणि पाणी
उजनीचं तर सोडलंच नाही पाणी, उजनीचं तर सोडलंच नाही. आता 1.5 महिना झाला उजनीचं पाणी नाही.
पिण्यालायक नाहीये पाणी.
2 वेळेस वापरायला म्हणून सोडलं, कुठलं गटारीतलं आणून सोडलंय कुणाला माहित आहे, ती वापरू सुद्धा वाटत नाही, भांडी सुद्धा धुवू वाटत नाही तिथे.
तुमच्या हातात हंडा आहे, तुम्ही पाण्याची वाट पाहताय?
सगळ्या घरगुती बोर आटून गेले, काय करायचं?
हो, पाण्याची वाट पाहतो आम्ही, पाणीच नाहीये. काय सांगायचं आणि काय नाही. आंघोळी नाहीत, लेकरावाली आंघोळी नाही, त्या काय नाहीत. पाण्यात काय, पाण्याशिवाय कोणत्या कामं होतच नाहीत. लांबून लांबून पाणी आणावं लागायला लागलं.
टँकर येतो तुमच्या भागात?
नाही येत पाण्यात, टँकर येत नाही, काहीच नाही.
टँकर नाही, फिंकर नाही, नगरपालिका काय लक्ष देत नाही, काय टँकर नाही, काय नाही. बघा दुष्काळ आहे पाण्याचा.
घरपट्ट्या 8-8 हजार 7-7 भरल्या, घरपट्ट्या 7-7 8-8 हजार भरल्या.
काय काय सांगताय
नळाचं कनेक्शन भरून त्याशी 13,000 भरले. जेवढं अनुदान आलं तेवढं एक तुकडा सुद्धा हातात ठेवला.
तुम्ही? मतदान केलंय? नाही केलं अजून? अजून पाण्याची वाट पाहताय का? <laughs> आपल्यासोबत अजून काही महिला आहे, काय सांगाल पाण्याची तुमची अवस्था?
नाही, गढूळच येते पाणी. दोन वेळेस आले पण नाही चांगलं आलं पाणी.
नाही चांगलं येत पाणी. ताई,
पाणी नळाला 15 दिवसाला येतं म्हणतात, पण 15 दिवसाला येत नाही पाणी. आणि इतकं गढूळ असतं की जार वापरावे लागले, जार परवडत नाही आम्हाला. रोज एक जार लागते, 2 जार लागते, परवडत नाही पाणी प्यायला. पाणी नुसतं गढूळ, अगदी पिण्याच्या लायक नाही, जनावर सुद्धा पिणार नाही, इतकं खराब पाणी आहे.
आपण बघतोय महिला एकदम आक्रोशित आहे. आधी पाणी आणि नंतर मतदान असं सगळं यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पाणी मिळाल्यावरच कदाचित त्या महिला मतदानाला जातील असं म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह मी विशाल करोळे, झी मीडिया, उस्मानाबाद.